नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले पाच हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले चार हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाई या ठिकाणी अवकालेले दोनशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे अकरा रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा जसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल.